नमस्कार मैत्रिणींनो, आपला shetmala या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, 3 वाजलेले आहेत आणि आम्ही माझी भाची आणि मी इथं भाऊरायाच्या मळ्यामध्ये आहे ना gobi manchurian करतोय. तर त्याच्या शेतामध्ये आहे ना कोबी आहे आणि काल कोबी काढला, तर म्हटलं चला आता आपण मंचुरियन करूया.
तर मैत्रिणींनो, आजची सकाळ आहे भाऊरायाच्या शेतमळ्यातली. इथं खूप सुंदर असं जास्वंदाचं फूल उमललंय आणि त्याभोवती गिरक्या घालतात फुलपाखरं. तर खूप अशी फुलपाखरं तिथे आहे ना या फुलाजवळ आहे ना येतात. तर व्हिडिओमध्ये काही ते येईना, पण फुलाचा सुंदर असा व्हिडिओ मी घेतलाय. तर काल जेव्हा कोबी काढायला गेलो ना, तर 6 वाजता आम्ही कोबी काढायला गेलो होतो. तर खूप किती 8 वाजले घरी यायला, कोबी काढता काढता 8 वाजले. तर 6 वाजेपर्यंत दुसरेच कामं सुरू होत आणि त्यानंतर अंधारात मोबाईलचं टॉर्च लावून आम्ही पिशव्या भरल्या सगळ्या कोबीच्या. तर सगळ्या पिशव्या भरताना आम्हाला 8 वाजले होते. तर अशा पद्धतीने शेतकरी अंधाराचंही काम करत असतो. तर शेतकरी राजांनी मेहनत केल्याशिवाय आपल्याला ताटामध्ये भाकर मिळणार नाही. वाघ्या वाघ्या निवांत झोपलाय वाघ्या.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे आपले भाऊरायाच्या मळ्यातले व्हिडिओ सुरू आहेत. तर आता सगळ्यांचं आवरलंय आणि मेहनत चालू आहे शेतात कपाशीच्या रानातली. तर आता रासायनिक खत टाकायला गेलेत सगळे, प्राजू आणि मी आहे घरी. तर म्हटलं चला आता व्हिडिओची सुरुवात करावं. तर खूप असं ऊन पडलंय आता आणि ऊन पडल्यावर आहे ना 2-3 दिवसात तर पाऊस येतोय. तर त्यामुळं आता शेताची मेहनत करून ठेवली ना, म्हणजे बघ पाऊस आला तरी पण सगळे कामं उरकलेले असतात, त्यामुळं मग काही वाटत नाही. तर आता दुसरे पण 2 ट्रॅक्टर बाहेरचे लावलेले आहेत आणि काल जो कोबी काढलेला होता ना, तर त्या कोबीच्या रानाची मेहनत सुरू आहे. तर शेतकऱ्यांचं असंच असतं, भरपूर असे कामं असतात शेतकऱ्याला आणि वेळच्या वेळेला जर मेहनत केली तरच शेती सक्सेस असते. आपण नुसतं बसून राहिले तर शेती होत नाही.
तर इकडं भरपूर असे कामं सगळ्यांना आहेत आणि इकडं माहेरी आल्यावर आहे ना आपल्याला थोडंफार त्यांना मदत करावं लागावं लागती. तर काल 8 वाजले होते आम्हाला कोबी काढला, तर भरपूर वेळ गेला कोबी काढायला. तर प्राजू आणि भैया पण भरपूर असं काम करतात, सगळेच काम करतात कुटुंबातले माणसं, तर त्यामुळं आपल्याला पण बसून राहता येत नाही. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर आपला shetmala या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आता खूप ऊन पडलंय, मला पण जायचं होतं शेतात, पण ना इतकं ऊन पडलंय ना मला जावंच वाटेना बाहेर, इतकं ऊन पडलंय. तर थोड्या वेळाने जाते मी आता शेतात आणि तुम्हाला दाखवते काय काय कामं चालू आहेत यांचे. भरपूर असं ऊन पडलंय, म्हटलं चला आता कामगार लोकांना सगळ्यांना पाणी घेऊन जा. लय ऊन चटकलंय आज. खत टाकतात. पाणी प्यायचं का पाणी? कालचा जो कोबी काढलेला होता ना तर ते सगळा एकत्र भुका केलाय त्याचा. आता मेहनत केली त्या रानाची आणि बहिणी त्यांनी टाकले या कपाशीला खत.
तर मंडळी सर्व कामात आहेत, तर चला आज त्यांच्यासाठी करूया मस्त क्रिस्पी चवदार असा नाश्ता. तर आपण काल जे कोबी काढलेले आहे शेतातले, तर आता ही कोबी ना मस्त अशी किसून घेऊ आणि प्राजू आहेच माझ्या मदतीला. तर आम्ही आज करणार आहोत चुलीवर कोबी मंचुरियन. तर संपूर्ण recipe पाहायची असेल तर कुंकू टिकली किचनवर जाऊन नक्की पहा. तर खूप छान असे कोबी मंचुरियन आम्ही केले होते. तर एखाद्या वेळेस आपण माहेरी गेलं ना तर असं आयतं खायला दिलं तर खूप भारी वाटतं. खूप असे कामं असतात शेतातले आणि असे जे कुटाण्याचे पदार्थ असतात ते करायला जमत नाही, म्हणजे वेळ मिळत नाही एवढा. तर मी गेल्यावर अशा पद्धतीने हे पदार्थ करत असते, तर सर्वांना खूप असा आनंद वाटतो. तर मस्त असे प्राजूनी आणि मी चुलीवर कोबी मंचुरियन बनवले होते, क्रिस्पी चवदार छान असे झाले होते. आणि स्वाती आणि बाई भरत होते कांदे. तर एक काम झालं ना दुसरं काम जोडूनच असतं. तर दिवसभर काही ना काही कामं त्यांचे सुरू असतात. तर चला त्यांचे कांदे भरून होईपर्यंत आपले पण मंचुरियन तयार होतात.
पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, 3 वाजलेले आहेत आणि आम्ही माझी भाची आणि मी इथं भाऊरायाच्या मळ्यामध्ये आहे ना कोबी मंचुरियन करतोय. तर त्याच्या शेतामध्ये आहे ना कोबी आहे आणि काल कोबी काढला, तर म्हटलं चला आता आपण मंचुरियन करूया. तर अशा पद्धतीने हे मंचुरियन केलंय. तर सगळ्यांनाच कोबी आवडतो असं नाही, तर घरात काही जणांना कोबी आवडतो, काहींना आवडत नाही. तर ज्यांना कोबी आवडत नाही ना त्यांना छान असं ऑप्शन आहे कोबी मंचुरियन करून खायचं. तर आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलवर आहे ना मी पूर्ण असं recipe टाकणार आहे short, तर नक्की जाऊन पहा आणि पूर्ण असं व्हिडिओ एन्जॉय करा. तर बाई आणि स्वाती ना कांदे भरतात आणि आता 4 वाजलेले आहेत, तर आता मंचुरियन करणार आणि मग आम्ही चहा पण करणार आहोत चुलीवर आणि छान असा नाश्ता आमचा होणार आहे दुपारचा. तर या तुम्ही पण मंचुरियन खायला. तर अशा पद्धतीने हे क्रिस्पी क्रिस्पी मंचुरियन एकदम मस्त असे तळले. तर आज चुलीवरच करायचे होते मंचुरियन. चांगला आला पाहिजे का?
चला, झाले का कांदे भरायचे? चला मंचुरियन खायला. तुम्हाला आज मस्त टेस्टी टेस्टी नाश्ता बनवलेला आहे. तर दुपारच्या वेळी मस्त असं काम झाल्यानंतर दाबून भूक लागते, तर आज चला.
मंचुरियन कसं झालं?
मस्त झालं, मस्त.
आज स्वातीला आयतं खायला भेटलं ना?
एकदम भारी. हा, आज आयतं भेटलं.
हा, बैला आवडलं का? बैला कोबी अजिबात आवडत नाही ना?
आवडत नाही, पण आज आवडीनं खाल्ली, एकदम भारी झाली.
<laughs> मंचुरियन लय दूर घेतला सगळा. स्मोकी चहा ठेवला याच्यात विस्त्यावर, मस्त. चुलीवरचे पातेले असेच असतात ना, काळे, ते काळेच होतेत ना.
चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चिल चालू आहे काय?
असंच प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाणी चिलर चालू आहे काय आणलं काय?
भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
फिल्टर वय.
तोपर्यंत बाय बाय.